सांगलीत काँग्रेसची एकी आणि राष्ट्रवादीत बेकी. लोकसभा निवडणुकीत जयंत पाटील, सुमन पाटील यांच्या वेगळा वाटा. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला नव्याची उमेदवारी मिळाली नाही, हीच गोष्ट काँग्रेसच्या पथ्यावर पडली. पडद्याआड का असेना, पण काँग्रेसचे सर्व शिलेदार एकवटले. या उलट चित्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांच्यात पाहायला मिळालं. प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी मविआचा अजेंडा राबवला, तर आमदार सुमन पाटील यांनी पडद्याआडून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचं काम केलं आणि त्यामुळे काँग्रेसची एकी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं असलं तरी या निमित्तानं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांच्यात विसंगती पाहायला मिळाली. लोकसभा निवडणुकीला SANGLI जिल्ह्यात काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही, त्याचे सहानुभूतीत रूपांतर करून विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उडी घेतली. त्यांना काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी पडद्याआडून रसद पुरवल्याच्या चर्चा उघडकीस येत आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने जिल्ह्यातील काँग्रेसचे सगळे नेते एकसंघ झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र याउलट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर जिल्ह्यातील चारही आमदारांनी शरद पवार यांचं नेतृत्व मान्य केलं. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार सुमन पाटील हे एकाच पक्षात राहिले आणि त्यामुळे जिल्ह्यातील शरद पवार गट एकसंघपणे काम करताना गेल्या काही काळात दिसून आला. पक्षफुटीपूर्वी आमदार सुमन पाटील आणि आमदार जयंत पाटील यांच्यात मतभेद झाल्याचं पाहायला मिळत आहे. किंबहुना जयंत पाटील यांना मानणारा तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील वेगळा गट कार्यरत होता. मात्र राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ही गटबाजी नाहीशी झाली होती. आमदार जयंत पाटील यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी ताकद उभी केली होती. मात्र यावेळी आमदार सुमन पाटील यांच्या गटाने पडद्याआडून एकसंघपणे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना रसद दिली. त्यामुळे आमदार जयंत पाटील आणि आमदार सुमन पाटील यांच्यातील विसंगती या निमित्ताने चव्हाट्यावर आली. येणाऱ्या काळात काँग्रेस एकसंघ झाली असली तरी राष्ट्रवादीचे अंतर्गत राजकारण कोणत्या नव्या वळणावर जाईल याचं कुतूहल निर्माण झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.